असा बैल परत होणे नाही मन्यासारखा, म्हणजे अपराजित योद्धा तो असेल महाराष्ट्रात नाही अख्ख्या भारतात तो एक बैल होता. आणि त्या बैलाचं म्हणजे वाटलं नव्हतं एवढं लवकर सोडून जाईल आणि लवकरच आम्हाला गाड्यात ही गाडी पळवायची होती.
बर.
हां, लवकर म्हणजे मागे स्टेटस पण पडले होते, पण ते अफवा होते. त्यानंतर आम्हाला एक इच्छा होती की मन्याबरोबर घाटात एकदा पळायचं, पण त्याच्या आधीच जो आवडे सर्वांना तो आवडे द्यावाला असं म्हणतात, त्याच्या आधी मग मन्या आपल्याला सगळ्यांना सोडून गेला. त्याच्या दशक्रिया विधीसाठी म्हणजे बकासुरला इथं त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आणलं.
मला कळलं तेव्हा आम्ही मैदान होतो, त्यामुळे आम्हाला यायला काही जमलं नाही. दोन्ही बैल तो बकासुर आणि मन्या, पुणे जिल्ह्यातली बैल दोन्ही महाराष्ट्राचे फेमस. मागं अफवा झालती की बकासुर आणि मन्या पळणार, तेव्हा पण महाराष्ट्रातून खूप फोन आलते की मन्या आणि बकासुर पळणार आहे का, पण ते अफवा. त्याच्यानंतर नियोजन करायचं चालू होतं की बकासुरला मध्ये दोन फेरं बी टाकलेले घाटामध्ये, नंतर बकासुर आणि मन्या पळवायचं होतं, पण ते स्वप्न स्वप्नच राहिलं.
मन्या पळताना घाटात बघितलं, चिखलीला बघितलं होतं एकदा. त्याच्यानंतर नाही कधी मग इकडे चिखलीतच नाद लागत गेला, मग तिकडेच हे झालं. पण व्हिडिओ रोज बघायचो, कारण इकडचे पण मित्रमंडळी बकासुरचे फॅन ते टाकायचे.
महाराष्ट्र.
साम्य म्हणजे बघा ना, आता चार बैलात आणि आपले तीन फेऱ्यात बराच फरक आहे. पण त्यांनी चार बैलामध्ये त्याची एक वेगळी ओळख आणि ह्याने तीन फेऱ्या त्याची एक वेगळी ओळख. मी म्हणत नाही मी मन्या म्हणजे दोन्ही बैलांची मी काय बरोबरी करत नाही, म्हणजे त्याचं वय पण त्यांनी खूप महाराष्ट्र हे आपल्या आधी गाजवलेलं आहे आणि त्याची जागा इथून पुढं बकासुर चालवला अशी एक आशा आहे. म्हणजे त्याची एवढी नाही पण त्याचे तीन फेऱ्यात तर चालवल. आणि आम्ही एकदा घाटात मन्यासोबत जे पळायची इच्छा राहिली होती ती एखाद्या बैलासोबत ते पळून आम्ही दाखवून दिल, म्हणजे आता दाखवू की जर मन्यान बकासुर असते तर गाडीला म्हणजे ज्यांचे सेकंद असतात ते सेकंद किती आतून आले असते.
घाटात पळावं.
त्यांच्या मालकांना विचारूनच नाही, मान्याच्या जोड म्हणजे मान्याच्या तोडीस कुठला बैल असेल पळणारा त्या बैलाचं तुम्ही नियोजन लावून द्या. तुमचे एक म्हणजे आमचं पण स्वप्न होतं ते तुम्ही आता पूर्ण करा. म्हणजे मन्यासोबत नाही पण मन्याच्या तोडीस जो बैल असेल त्यासोबत पळवायची इच्छा आहे.
बघा.
आता इथून पुढे ये ना बकासूरची पण कारकीर्द मन्यासारखी वाढत जावा आणि जसं छकडीत नाव केलं तसं चार बैलात पण त्यांना आम्ही त्यांना पूर्वी साथ देऊ आणि छकडीत त्याने अख्ख्या भारतात एक नंबरला पळावा ही आमची भावना आहे.
काही ते शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही, कारण आजपर्यंत इतिहासात असं कधी घडलंच नाही की एका बैलाचं म्हणजे म्हणतात ना, बैल नाही एका नंदीचा दर्शन घ्यायला दुसरा नंदी आलाय, हा एक इतिहास आहे. आणि मी तर परमेश्वराच्या एवढीच प्रार्थना करीन ते बकासुर हा नंदी जी मन्यामध्ये ताकद होती तीच ताकद परमेश्वराने बकासुरमध्ये द्यावी. अजून ताकद आहेच आहे ती. आणि इथे शब्दात कोणीच वर्णन करू शकत नाही. इथे भावना व्यक्त करायची कोणाची इच्छा म्हणजे ताकद नाही राहिली.
बरोबर. हा, ताकद नाही.
तुम्ही सकाळपासून इथे बघताय.
बरोबर. आणि महाराष्ट्राची म्हणजे मण्यानंतर आपलं लाडके पण सिद्ध केलं आज, म्हणजे आपण म्हणतो मण्याचा रेकॉर्ड मण्यात मोडतो, हे सिद्ध केलं त्याच्या गेल्यानंतरही. म्हणजे अशी असं आपण म्हणू जो दशक्रिया विधी किंवा एवढी लोक, हे कधीच नाही झालं बैलगाडी. काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, आता मला काही जास्त बोलणं उचित नाही ठरणार, परंतु एखादा मोठा नेता, एखादा म्हणजे नाव नाही कोणाच घ्यायचं, पण एखादा मोठा नेता गेला नंतर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात स्वखर्चाने स्वतः बॅनर लावून आले की मन्याचे बॅनर म्हणजे आदरणीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे गेलते त्यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बॅनर लागले होते स्वखर्चाने कार्यकर्त्यांचे. आणि त्याच्यानंतर अनेक नेते गेले असतील बाळासाहेबांनंतर, अनेक नेते गेले असेल, परंतु एका मन्याबाईचे, मी त्याला बैल म्हणणं चुकीचं आहे, त्याला नंदी म्हणा सगळ्यांनी, मी सगळ्यांना विनंती करीन, परंतु एका नंदीचे एवढे बॅनर लागले म्हणजे तेवढं प्रेम म्हणजे तुमचं पश्चिममधलं ते खरोखर बाळासाहेब ठाकरेच होता नंदी मन्याबाई.
हम्म.
आणि मन्याबाईच्या दर्शनालाच या ठिकाणी त्याचा भाऊ आलेला आहे
वा.
आणि त्याच्या भावाला अजून मन्याबाईची ताकद भेटणार आहे आणि मन्याबाईचा पेक्षाही मोठं नाव माझ्या ह्या बकासुराचं त्याच्या भावाचं व्हा अशी सुद्धा मी शुभेच्छा या ठिकाणी देतो.